नवरी मिळे हिटलरला. बारा डिसेंबर प्रोमोमध्ये लीलाच्या हातात चाव्या आल्यामुळे लीला एक दिनक्रम बनवते आणि सुनांना बोलवते आणि म्हणते, ह्या डायरीमध्ये आपल्या घरातली कामं लिहिली, ती कुणी कुणी करायची हे लिहिलं आणि आजपासून ती कामं अशीच व्हायला हवी. सरस्वती, तू किचन बघायचं, मेन्यू ठरवायचा आणि स्वयंपाक पण करायचा. लक्ष्मी, तू बाजारहाट करायचा आणि दुर्गा, तू स्टाफ मॅनेजमेंट बघायचं. दुर्गा तिच्याकडे बघायला लागते. लीला म्हणते, आणि सगळी कामं आजच्या आज व्हायला हवी. लीलाने जी कामाची वाटप केली ती दुर्गाला फार विचित्र वाटते, कारण सरूने कधीच स्वयंपाक केलेला नसतो. लक्ष्मीला घरामध्ये काय काय आणायचं हे काही माहीत नसतं. पण लीलाची फजिती होण्यासाठी दुर्गा काहीच बोलत नाही. लीला निघून जाते. सरू म्हणते, वहिनी मी आणि स्वयंपाक. लक्ष्मी म्हणते, वहिनी मी बाजारहाट. दुर्गा म्हणते, आपापले कामं गुपचूप करायचे. ती पण रागाने निघून जाते. सरू म्हणते, वहिनी आता काय करायचं? लक्ष्मी म्हणते, सरू चल. सरू किचनमध्ये जाते. तिचा एवढा गोंधळ होतो आणि लक्ष्मी सगळं घरी ऑर्डर करते. लीला बघत असते आणि म्हणते, पार्सल. लीला तावातावाने येते आणि म्हणते, लक्ष्मी तू डिलिव्हरीची वाट लावली आणि सरू तू जेवणाची. म्हणजे अर्थात कुणी कामं केली नाही. सोफ्यावर बसून हे आजी बघत असते. दुर्गा म्हणते, आम्ही आमची कामं केली, पण ती तुम्ही विचार करून वाटली असती ना, ती पूर्णसुद्धा झाली असती, पण ती फसली. आता तिघे पण निघून जातात. आजी म्हणते, चुका या सगळ्यांच्या हातून होत असतात, पण चुकामधूनच शिकायचं असतं. लीला रूममध्ये जाते आणि रडत म्हणते, आज मी सगळी गडबड केली, एजे या ना लवकर. तेवढ्यात हॉर्न वाजत दारामध्ये एजंटची गाडी थांबते. आता लीला पळतच बाहेर जाते आणि एजंटला मिठी मारते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.